मित्रांमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद, मित्रानंच केली मित्राची हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पोलीस ठाणे कदीम jalna परिसरातील हकीम मोहल्ला येथे मुक्तार खान यांच्या घरात भाड्यानं राहणारे गाझियाबाद येथील व्यापारी मोहम्मद सकीर बाबू, वयवर्ष 32, धंदा गॅस शेगडी व्यापारी, मूळ राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश यानं त्याच्याबरोबर राहणारा त्याच्याच गावातील कामगार असलेला इसम नामे मोहम्मद इकलाख मलिक, वयवर्ष 39, धंदा फेरीवाला, राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश हा दिनांक 25/9/2025 रोजी दारू पिऊन घरी आला. त्यावेळी दोघांमध्ये त्यावरून वाद झाला. मयत इकलाख यानं नशेत शिवीगाळ करून त्याची दाढी ओढली. याचाच राग मनात धरून आरोपी सकीर यानं इकलाख यास मारहाण केली. त्याच मारहाणीत इकलाख बेशुद्ध झाला. सकाळ झाल्यावर आरोपीने इकलाख यास उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उठला नाही म्हणून त्यानं त्याला ॲम्ब्युलन्समध्ये बसवून जिल्हा शासकीय रुग्णालय jalna येथे दाखल केलं. याबाबत आकस्मिक मृत्यू दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्याकडे देण्यात आला आहे. पुढील तपास प्राथमिक अहवालात मयतास अंतर्गत दुखापत होऊन बरगडी तुटून लिव्हरला रक्तस्राव होऊन दुखापत झाली, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. यावरून आरोपी नामे मोहम्मद सकीर बाबू, वयवर्ष 32 हा उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, पोलीस हवालदार सदाशिव राठोड, विलास राऊत, अशफाक शहा यांनी गोपनीय माहितीवरून दिनांक 29/9/2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास विशाल कॉर्नर, औरंगाबाद चौफुली, jalna येथून त्याला ताब्यात घेतलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी आरोपीकडे कसून चौकशी केली असता आरोपीनं त्याचा गुन्हा कबूल केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे कदीम jalna येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 413/2025, कलम 103(2), 240 भादवी न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी 30 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास दिली आहे.
20/9/2025 रोजी सकाळी मोहम्मद साकीर मोहम्मद बाबू, वय 32 वर्ष, हा तिच्यासोबत राहणारा मोहम्मद इकलाक मोहम्मद मलिक यास मयत अवस्थेमध्ये घाटी हॉस्पिटल येथे घेऊन आला होता. ती बॉडी पाहता तेथील अंमलदारांनी आम्हाला कळवले की याच्या बॉडीवर काही डाग आहेत. संशयित वाटल्यामुळे आम्ही API Aarti Jadhav madam आणि स्टाफसह तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला प्राथमिक दर्शनी घातपात आहे असा अंदाज वर्तवला. आम्ही डॉक्टरांना सांगितलं PM करण्याबाबत आणि त्या संदर्भाने आम्ही ED दाखल केली आणि त्या EDचा सखोल तपास API Aarti Jadhav madam यांनी केला. त्यातून आम्ही निष्पन्न केलं की त्यामध्ये साक्षीदारचे जाबजबाब तसेच संशयिताचे जाबजबाब घेतले आणि त्यामधून आम्ही निष्पन्न केलं की याचा मर्डर झालेला आहे. आणि काल रोजी आपल्याला PM report हस्तगत केल्यानंतर निष्पन्न झालं की त्याला बरगडीत मारून त्याची बरगडी तोडून तो रक्त साठा झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आरोपीला सखोल चौकशी केली आणि त्यातून गुन्हा दाखल केला. गुन्हा रजिस्टर नंबर 413/25, कलम 103 1 240 भारतीय न्याय संहितेप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये आरोपी अटक आहे. एक आरोपी अटक आहे. आरोपी हा मूळचा गाझियाबाद उत्तर प्रदेशचा आहे.
Loknayak news.